नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत की हे बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की अशा काठापदराच्या साड्यांचे ब्लाऊज आपल्याकडे आलेले असतात आणि ही ब्लाऊज पीस असा काठ हे छोटे पडतात आणि आपली बाही बसत नाही, तर त्याला जॉईंट येतात. तर जॉईंट दिल्यामुळं काय होतं, ते जॉईंट असे जर वरती दिसायला लागले तर ते चांगले नाही दिसत. तर जॉईंट आपले दिसू नयेत म्हणून आपल्याला दोन कसे जॉईंट द्यायचे, दोन्ही बाजूने आपल्याला कसे जॉईंट द्यायचे ते आज आपण बघणार आहोत. तर त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर सगळ्यात पहिले जे अस्तर जी बाही आहे ती जर आपली पूर्ण निघालेली असेल अशी तर ती पूर्ण तयार करून घ्यायची आहे. जर बाहीला जॉईंट असेल तर बाहीला आपण एकाच साईडने जॉईंट द्यायचा आहे, बाहीला दोन्ही साईडने जॉईंट द्यायचा नाही आहे अस्तरच्या. त्यानंतर ते अस्तर जर अस्तरच्या बाहीला जर जॉईंट असेल तर ते पूर्ण करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे बघा, जो काही आपला साडीचा जो पीस असेल ना तर तो पीस आपल्याला सरळ कट करून घ्यायचा आहे. जसं हे बघा, ह्या प्रकारे तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल, सरळ कट करून घ्यायचा आहे की जेणेकरून आपण इथं जेव्हा जॉईंट देऊ तर ते कमी जास्त नाही झालं पाहिजे. आता याला जॉईंट कसे द्यायचे ते आपण बघूया. आता आपल्याला हे दोन्ही बाह्या वेगळ्या वेगळ्या करून घ्यायचे. बघा ह्या प्रकारे आपल्याला, आणि आपल्याला आपले किती मोठे मोठे जॉईंट आहे त्याप्रमाणे आपल्याला अशा चार पट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे, दोन एका बाहीला आणि दोन एका बाहीला. आता माझ्याकडे पाठीचा भाग जो काढला होता त्यात काठाचे उरलेले होते, त्याच्या काठाच्या मी दोन पट्ट्या काढून घेतल्या आहेत आणि दोन हा वेगळ्या काढल्या. आता जी उलटी बाजू आहे आणि याची उलटी बाजू हे बघा, ते आतमध्ये आली पाहिजे आपली, म्हणजे सरळ बाजूवर ही सरळ बाजू आपल्याला ठेवून घ्यायची आहे आणि ह्या प्रकारे आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. एक जॉईंट आपला देऊन झाला आहे. आता हे जे काही कपडा उरला आहे ना तो आपल्याला ह्या बाजूनी जॉईंट नाही द्यायचा आहे, तर दुसरी बाही आपल्याला घ्यायची आहे आणि ती याच्यावर ठेवून घ्यायची आहे. म्हणजे जेणेकरून हे जे दोन भाग असतात ना सारखे ते एकाच बाजूने आले पाहिजे, म्हणजे आपली बाही व्यवस्थित जॉईंट होते. आता हे कपडा दोन्ही साईडने आपल्याला एकसारखाच जोडायचा आहे. आता हे दोन्ही एकसारखे आपले एका बाजूने आले तर आपण जेव्हा ही बाही कटिंग करू याच्यावर ठेवून तर बघा दोन्ही एका बाजूला आपले एकसारखे दिसतील, वेगळे वेगळे दिसणार नाही. आता मी ह्याच प्रकारे दुसऱ्या याचे पण दुसऱ्या साईडला पण जॉईंट देऊन घेते.
तर दोन्ही बाजूने आपली जॉईंट देऊन झालेले आहेत. आता आपण याच्यावर बाही ठेवूया. आता जो काठाचे जॉईंट दिले ना त्या तिकडून आपण आहे ना पुढचा भाग ठेवूया. हे बघा, ह्या प्रकारे आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. फक्त एक लक्षात ठेवायचं आहे, आपले जॉईंट किती मोठे आहेत, आपल्या बाही किती कमी पडते, आपल्याला कपडा किती कमी पडतोय, त्याचप्रमाणे हे 4 तुकडे तयार करायचे आहे आणि जॉईंट द्यायचं आहे. जर अंदाजे जर केले छोटे पडू शकतात, इथं थोडे मोठे झाले तरी चालेल, पण छोटे नको पडायला, नाही तर पुन्हा पुन्हा जॉईंट द्यावा लागेल. आता आपण ही बाही कट करून घेऊया. हे बघा, आपली बाही कट झाली. आता मी तुम्हाला जॉईंट दाखवते. हां, हे बघा, अगदी छोटे छोटे जॉईंट आले आहेत इथून आणि ह्या साईडला पण. आता हे इथून आपली 1.5 इंचाची आपण मार्जिन सोडलेली राहते, तर ह्या प्रकारे ही शिलाई केल्या जाईल. ह्या प्रकारे अशी शिलाई होईल. तर शिलाई झाल्यानंतर आपण जेव्हा बाही जोडू आणि घालू त्यावेळेस आपल्याला कुठेही कोणत्याही प्रकारचा हा जॉईंट वरतून दिसणार नाही. तर अशा प्रकारे जॉईंट दिले ना तर वाटतही नाही की जॉईंट दिलेत म्हणून बाहीला, आणि खूप सुंदर असं काम आपलं व्यवस्थित छान असं फिनिशिंगमध्ये दिसतं. तर आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.